Sanjay Bhau Rathod यांनी विधानसभा मतदारसंघातील नेर, दिग्रस आणि दारव्हा येथे अत्यंत देखणे आणि सर्व सोयींनी युक्त अशा हायटेक नाट्यगृहांची उभारणी केली आहे. 3560 चौरस मीटर क्षेत्रफळावर 750 आसन क्षमतेचं नेर येथील नाट्यगृह 20 कोटी रुपयांच्या निधीतून उभं राहिलंय. 1650 चौरस मीटर क्षेत्रावर दिग्रस येथील नाट्यगृह 13 कोटी रुपयांच्या निधीतून उभं राहिलंय. सुमारे 2833 चौरस मीटर क्षेत्रफळावर नाट्यगृह 20 कोटी रुपयांच्या निधीतून उभं राहिलंय. तालुक्याच्या ठिकाणी नाट्यगृह ही एक नवीन संकल्पना होती, ती संजय भाऊ राठोड यांनी साकार केली आहे. भव्य रंगमंच, अत्याधुनिक पुष्पक खुर्च्या, हायटेक प्रकाश अशी या नाट्यगृहांची वैशिष्ट्ये. जनतेचा सेवेकरी आपला माणूस, महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री राठोड संजय दुलीचंद यांना धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा.